भाजपला अजूनही दुसऱ्याचीच पोरं चांगली का वाटतात? चंद्रकांत पाटलांनी खासदार विशाल पाटील यांना दिलेल्या भाजप प्रदेशाच्या प्रवेशाच्या ऑफरवर राजू शेट्टी यांची टीका. गुढीपाडवा मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरेंनी बोलावली मनसे पदाधिकाऱ्यांची बैठक. बैठकीसाठी मनसेचे सरचिटणीस आणि मुंबईतील प्रमुख पदाधिकारी राहणार उपस्थित. सर्व सरकारी कार्यालयांमध्ये महिला प्रसाधनगृह हवीत. शंभर दिवसांच्या अजेंड्यात हे काम पूर्ण करा. मंत्रिमंडळ बैठकीत मुख्यमंत्री फडणवीसांचे महत्त्वाचे आदेश. अधिकाऱ्यांनी भंडारा जिल्ह्याची वाट लावली. वाळू माफियांवरून महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा अधिकाऱ्यांवर संताप. विभागीय आयुक्तांमार्फत चौकशीचे आदेश. वाळू पुरवठ्यावरून मुनगंटीवार आणि बावनकुळ्यांमध्ये जुगलबंदी. पंधरा दिवसात वाळू दिली नाही तर कारवाई करणार का, मुनगंटीवारांचा सवाल. तर पंधरा दिवसात तहसीलदार घरकुलांना वाळू उपलब्ध करून देणार, बावनकुळे यांचं आश्वासन. जशी मुन्नी बदनाम झाली तसा भंडारा जिल्हा बदनाम. वाळू माफियांवर काँग्रेस नेते विजय वडेट्टीवारांची सरकारवर टीका. नद्यांमधील प्रदूषण प्रतिबंधासाठीच्या नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई होणार. पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांचं आश्वासन. प्रदूषण कमी करण्यासाठी ठोस पावलं उचलली जात असल्याचंही मुंडे यांचं विधान. फडणवीस नव्हे तर राज्य सरकार औरंगजेबाप्रमाणे क्रूर. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळांचा यू टर्न. वरिष्ठांच्या जवळ जाण्यासाठी हे वक्तव्य. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी फडणवीसांबाबत केलेल्या वक्तव्यावर अजित पवारांची प्रतिक्रिया. कारवाई करण्याचाही दिला इशारा. कोल्हापूर न्यायालयात प्रशांत कोरटकरच्या जामीन अर्जावर सुनावणी पूर्ण. जामीन अर्जावर आज निर्णय. कोरटकर तपासात पूर्ण सहकार्य करणार, वकिलांची माहिती. तर कोरटकरचा फोन हॅक झाला नसल्याचाही पोलिसांचा दावा.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.